रॅपिडो वापरला तुम्ही हो. शेवटच्या फवाऱ्यात? नमस्कार, परत आपण संतोष भाऊ रामचौरे, राहणार आळंदी, तालुका बार्शीटाकळी यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. तरी याच्यावर केलेले आपण जे नियोजन आहे ते थोडक्यात शेतकऱ्यांना सांगा, म्हणजे ते माहिती पडेल.
नमस्कार, मी संतोष रामचौरे.
नमस्कार.
हिच्यावर म्हणजे सुरुवातपासून आम्ही KRISHAMI कंपनीचे प्रोडक्ट वापरलेला आहे आणि खतं वगैरे सर्व त्यांचेच जैविक खतं वापरलेले आहेत.
हं.
आणि याचे चार फवारे आपलं आगरकर साहेबांच्या माध्यमातून सर्व हे त्यांना औषधं देऊन आम्हाला ते आम्ही हे वापरून हे आम्हाला असा माल आमच्या तुरीला असा लागलेला आहे माल.
दे ना.
बरं, जो माल लागला आपल्या तुरीला त्याच्यामध्ये झडण्याचं प्रमाण जास्त आहे खूप की कमी आहे?
नाही नाही, कमी आहे.
बरं, भरणी जो तूर सध्या भरलेली आहे त्याची क्वालिटी कशी आहे भरण्याची?
तूर भरलेली आहे, क्वालिटी चांगली आहे त्याची.
बरं, आपण याच्यामध्ये शेवटच्या स्प्रेमध्ये कोणती फवारणी केली, काही याची आयडिया?
शेवटच्या फवारणीमध्ये आपलं ते कॅलिबर आणि आपलं ते कोणतं आहे ते बूस्ट, आणि अजून एक ते आपलं कीटकनाशक कोणतं रॅपिडो मारलेलं आहे त्याच्यावर.
कॅलिबर boost boost okay, Rapido मारला यामध्ये. ओके, तर अळीचा काय प्रादुर्भाव तुम्हाला वाटते जास्त नाही आहे?
नाही नाही, काही असं बाकीच्या लोकांच्या शेतापेक्षा या तुरीवर म्हणजे अळीचा प्रादुर्भाव नाही.
भाव
KRISHAMI कंपनीच्या माध्यमातून आम्हाला सोयाबीनही याच्यात भरपूर झालेलं आहे.
पांढऱ्या फुलाचा.
पांढऱ्या फुलाचं याच्यामध्ये सोयाबीन होतं, सोयाबीन या कंपनीच्या औषधामुळे आम्हाला जास्त झालेलं आहे. याच्यामध्ये आम्हाला याच्यात भरला आठचा ॲव्हरेज, म्हणजे आम्हाला आठचा ॲव्हरेज म्हणजे सर्वात कमी बसला यावर्षी.
किती ॲव्हरेज बसला सोयाबीनचा आपल्याला? आठचा ॲव्हरेज. बरं, अच्छा, हां हां,
म्हणजे लोकांना तीनचा ॲव्हरेज नाही झाला यावर्षी, म्हणजे यावर्षी झालंच तसं होतं सोयाबीनचं, तरी आम्हाला या औषधीमुळे तीन चार क्विंटल ॲव्हरेज वाढलेला आहे
हां, हां.
बरं
या ॲव्हरेजच्या हिशोबाच्यामुळे.
हं, हं.
वांग्यामध्ये स्प्रे घेता, वांग्याचा अनुभव?
हा, वांग्यामध्ये वांग्याचा तर एक नंबर अनुभव. वांग्याच्या वांग्यासाठी ते चॅलेंजच नाही या औषधचं.
अच्छा.
आम्हाला म्हणजे बाजारात गेले की लोक विचारतात बा तुम्ही काय करता नेमकं, इतकं चमक आणि त्याची क्वालिटी, फुलं भरपूर म्हणजे प्रमाणात संख्येने फुलं येतात वांग्याला.
अच्छा. बरं.
आणि माझे दोन दोन एकर वांगे असतात दरवर्षीप्रमाणे.
बरं.
अच्छा.
शेतकरी बांधवांना एकंदरीत जर विचार आपण केला तर या वर्षीचं सालमान जर पाहता तर सोयाबीनचे ॲव्हरेज खूप कमी झालेले आहे आणि अशा परिस्थितीत सुद्धा अति पावसामुळे सुद्धा तुम्ही
हो, कमी झालेलं. अशा अति पावसामुळे बी या या फवारणीमुळे आम्हाला उत्पन्न सोयाबीनचे हा वाढतं.
एकरी आठचा झालेला आहे.
मी तर प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो साहेब की बाबा खरोखर या कंपनीवर तुम्ही विश्वास ठेवा, एक वेळ वापरून पहा, नंतर तुम्ही मलाच म्हणसा की नाही बा खरोखर तुम्ही मार्गदर्शन चांगलं केलं म्हणून.
म्हणजे पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
हां,
दहा एकर जरी शेती तुमची असेल तर त्यावर पहिले दोन एकरच वापरा.
आणि साहेब विशेष म्हणजे आम्ही याच्यात पाचच तास टाकले होते सोयाबीनचे. जसे लोक सहा तास सात तास टाकतात त्या हिशोबानं म्हणजे बियाण्याची संख्या कमी आणि उत्पन्नाची संख्या आमची वाढलेली आहे.
ओके. आणि तुरीमध्ये काय अपेक्षित आहे तुम्हाला?
तुरीमध्ये तर आम्हाला एकदम असं चांगलं वाटलं की बा भरपूर म्हणजे बाकीच्या याच्यापेक्षा एकदम या पिकाचं म्हणजे या औषधीचं माध्यमातून आम्हाला चांगलं वाटलं, एकदम परिपक्व झालेला आहे. आणि धुवारीचाही सुद्धा याच्यावर काही परिणाम झालेला नाही. धुवारी पडून लोकांच्या तुरीला धुवारीने खलास झालेला आहे.
आणि तुम्ही पूर्णपणे समाधानी आहे, आनंदी आहे.
हो, पूर्णपणे समाधान.
धन्यवाद.